मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 19 फेब्रुवारी. 19 फेब्रुवारी निमित्त आम्ही चाललो आहे रामशेज फोर्टला. मी आहे सध्या अशोक स्तंभला. अशोक स्तंभ येथील 65 फूट मूर्ती शिवाजी महाराजांची तुम्हाला दाखवतो. माझ्या मित्रांना तुम्हाला मी इंट्रोड्यूस करतो, मनीष, गिरीश, शुभम. आम्ही सर्वजण चाललोय रामशेज फोर्टला. तर चला मग जाऊया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नाशिकवरून रामशेज फोर्ट 14 किलोमीटर आहे.
तर मित्रांनो, पोचलोय आम्ही रामशेज किल्ल्याजवळ. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता रामशेज किल्ला आहे. दिसायला जरी लहान असला त्याचा इतिहास फार मोठा आहे. आणि इथं तुम्ही पोचल्यावर तुम्हाला पार्किंगचे 20 रुपये द्यावे लागतात. तर चला बघूया रामशेज किल्ला. तर मित्रांनो, थोडं वरती चढल्यावर तुम्ही बघू शकता गडाचा मॅप वगैरे माहिती दिलेली आहे पूर्ण गडावर कुठे काय काय आहे बघून घ्या.
रामशेज म्हणजे श्रीरामाची शय्या. श्रीरामाने वनवासात असताना इथे काही दिवस मुक्काम केला, म्हणून या गडाला रामशेज किल्ला म्हणून ओळखले जाते. रामशेज दिसायला जरी लहान असला याचा इतिहास फार मोठा आहे. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत या किल्ल्याने 5.5 वर्ष मुघलांशी झुंज दिली.
माझ्या पाठीमागे बघू शकता राम मंदिर. आपल्याला स्टार्टिंगलाच बघायला मिळतं शिलालेख. बघूया आपण राम मंदिर, चला.
देवताओं को पूजने वाले
मित्रांनो, मंदिरच्या बाजूलाच आपल्याला टाका बघायला भेटतं, बघू शकता तुम्ही इथं. फक्त इथंच आपल्याला पिण्यायोग्य पाणी आहे, गडावर साचलेलं पाणी पिण्यायोग्य नाही आहे. तर कोणाला पाणी वगैरे प्यायचे असेल तर इथून असं कॅरी करा वरती जाण्यासाठी.
मित्रांनो, थोडं पुढे गेल्यावर आपल्याला देवीचे चित्र काढलेलं दिसतं, जेणेकरून कोणी पाय वगैरे ठेवू नये. बघू शकता तुम्ही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा पुरातन काळातील चुनाचा गाणं आहे. मित्रांनो, थोडं पुढे चालून आल्यावर आपल्याला कातडात कोरलेला दरवाजा दिसतो, बघू शकतो.
रामशेज किल्ल्यावर कातडात कोरलेल्या या पायऱ्या आणि हा दरवाजा या किल्ल्याचे वैशिष्ट्य मानता येईल.
भेटते कुठे गेलं महादेवचं पिंड रे? बॅक साईडला. बघू शकता तुम्ही खाली महादेवचं पिंड आहे. पावसाळ्यात इथं मस्त पाणी पडतं.
सागर शिवबाचा होणार.
हे बघू शकता, हे आपले मावळे बसलेले.
निशान भगवे
मित्रांनो, थोडं पुढे चालून आल्यावर आपल्याला पाहायला भेटते 5 टाक्या इकडे. गढूळ पाणी आहे, याच्या पलीकडे पण आहे, तिकडे पण सेम आहे.
मित्रांनो, थोडं पुढे आल्यावर आपल्याला भवानी मातेचे मंदिर दिसतं.
भवानी मातेच्या समोर आपल्याला एक गणपतीची मूर्ती पाहायला भेटते.
पावसाळ्याच्या दिवसात या टाक्या पूर्ण भरतात, एक भरली की दुसरी, दुसरी भरली की तिसरी, या पद्धतीने.
मित्रांनो, आपल्याला मंदिराच्या मागेच चोर दरवाजा पाहायला भेटतो. हा बघा, बघू शकता तुम्ही. जातोय मी खाली.
5.5 वर्ष मुघलांशी झुंज देताना या चोर दरवाजाचा उपयोग अन्न पुरवठा करण्यासाठी केला जायचा त्र्यंबक मार्गे.
तेव्हापासूनचा काळ कसा होता सादर करतो आहे. शिवाजी महाराजांचा जन्म कसा झाला याचं सादरीकरण करतो.
चैत्र शुद्ध प्रतिपदा शके 1551. लढायांनी आणि जाळपोळांनी महाराष्ट्र करपून गेला होता. शहाजहान दख्खन जिंकण्यासाठी आग्र्याहून जातीने निघाला होता. फत्तेखान वजीराचा आणि आदिलशाहीत खवास खान वजीराचा बेताल नाच चालला होता. शुक्ल संवत्सर असूनही कृष्ण संवत्सर वाटत होते, कारण प्रत्येक संवत्सर काळे होते. चैत्र आणि वैशाख रखरखीत उन्हात गेले. ज्येष्ठ आला, मृग लागला, पण पाऊस पडला आगीचाच. श्रावण आला, अश्रूंच्या श्रावण सरी बरसू लागल्या. गावोगावच्या शिवारात आया बहिणी जमल्या. वारुळाभोवती फेर धरून नागोबाला आळवून आळवून त्या म्हणाल्या, नागोबा देवा, तू असा कसा वारुळी? अरे सांबाच्या पिंडीवर विंचू बसलाय, गेली 300 वर्ष झाली, बाहेर ये. पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला, पुत्र पृथ्वीला झाला. शत्रूंनो, तुमचा नाश करण्यासाठी काळ जन्माला आला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी हिंदवी स्वराज्याचं रक्षण करणारा माझा राजा जन्माला आला.
जय जिजाऊ, जय शिवराय.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा, खूप जास्त प्रमाणात शेअर करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.